बारामती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार कुटुंबातील भाऊबंदकी चव्हाट्यावर आली आहे. अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांना अजित पवार समर्थकांनी जाब विचारला होता आणि आता त्यावरून शरद पवारांनी अजितदादांना सूचक इशारा दिलाय.
बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराला वेग आलाय. लेकीच्या विजयासाठी खुद्द शरद पवार प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत, कारण यंदाची निवडणूक सुप्रिया सुळे यांच्यासाठी सोपी राहिलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीमुळे बारामती लोकसभेचं चित्रच बदललंय. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामती लोकसभेच्या रिंगणात असतील. भलेही आज त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नसली तरी त्यांनी प्रचार मात्र सुरू केलाय. पवार विरुद्ध पवार अशा थेट लढाईत संपूर्ण पवार कुटुंब सुप्रिया सुळे यांच्या बाजूने एकवटल्याचं दिसतंय. त्यामुळे आता राजकीय लढाईत अजित पवार यांचं कुटुंब एकाकी पडल्याचं सध्या तरी चित्र आहे. आता निवडणूक प्रचारात एकमेकांवर टीकेचे बाणही सोडले जाणार आहेत. बारामतीतल्या प्रचारादरम्यान शरद पवार यांनी अजित पवार यांचं नाव न घेता जोरदार टीका केली.
देशाच्या आणि संसदीय लोकशाही पद्धतीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे, त्याला आपल्याला तोंड द्यायचं आहे. आणि बारामती ही कुणाचाही अन्याय सहन करणारी, अत्याचार सहन करणारी ही नगरी नाही, इथला नागरिक नाही. आणि त्यासाठी तुम्हाला एकदा जागं करावं याच हेतूनं मला तुमच्याशी संवाद साधायचा होता.
शरद पवार यांनी केलेल्या टीकेला नुकत्याच घडलेल्या एका घटनेची पार्श्वभूमी आहे. अजित पवार यांचे सख्खे धाकटे बंधू श्रीनिवास पवार या राजकीय लढाईत शरद पवार यांच्या बाजूने उभं राहण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. तर श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार हे सुप्रिया सुळे यांचा प्रचार करतायत. सोशल मीडियावरून त्यांनी काका अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली, पण त्यावरूनच अजित पवार समर्थकांनी युगेंद्र पवार यांना घेराव घालून जाबही विचारला. अजित पवार यांची बदनामी का करता असा प्रश्न अजितदादांच्या समर्थकांनी केला. तर युगेंद्र पवार यांच्यासोबत असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी अजित पवार समर्थकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. याच वादाचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठा व्हायरल झाला होता. यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी युगेंद्र आणि रोहित पवार यांना पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी केली. बारामतीमध्ये अजित पवार समर्थकांच्याकडून धाक दपटशाह सुरू असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला होता. नेमका तोच संदर्भ देत शरद पवार यांनी पुतण्या अजित पवार यांना सूचक इशारा दिलाय. बारामती लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढाई असली तरी खरी लढाई ही काका विरुद्ध पुतण्या अशीच आहे. Bureau report, news eighteen Lokmat.